तुम्हाला किती दिलंय?
चौदा अधिक सहा.
किती येतं उत्तर?
वीस.
आणा वीस मग. चला, आता किती आलेत? दहा आले. दहा बरोबर आहे का? रॉंग आहे म्हणजे सोडवा. तुम्हाला किती दिलंय?
दोन. चौदा प्लस हे चौदा प्लस पाच.
किती येतं उत्तर?
हा, उत्तर एकोणीस.
किती आलंय आता तुमचं?
हो सर, फक्त इथे एकोणीस.
मग आणा मग. तुम्हाला काय दिलंय? काय करायचं आहे त्याचं? किती आहेत एकूण उदाहरणं? किती आहेत त्याच्यात? मग किती येणार तुमचे टोटल? काय काय बारा कसे येणार? सोडवा. तुम्हाला काय दिलंय उदाहरण? उदाहरण काय दिलंय? तेरा प्लस चार किती येतं उत्तर? किती येतं उत्तर? आलंय का सतरा? करा मग, काढा. तुम्हाला किती दिलंय? किती येतं उत्तर? अकरा प्लस सहा पंधरा. मग आलंय का? सोडवा. तुम्हाला काय दिलंय? चौकोन. काय करायचंय? चौकोनाचं काय करायचंय? किती उदाहरणं आहेत ती? मग किती होणार टोटल सूत्र तुमची? कसे काय?
सहा क्षेत्रफळ आणि सहा परिमिती.
व्हेरी गुड, सोडवा.